मैत्रिणींनो, पूर्वीपासून महिलांची आवडती पसंत ही साडीच आहे. साडीमध्ये महिलांचं सौंदर्य अधिकच खुलून दिसतं. नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. एखादे लग्न असो, एखादा कार्यक्रम असो किंवा एखादा छोटा मोठा शुभ प्रसंग असो, यासाठी तुम्ही साडी घेणार असाल तर पाहूयात पेशवाई सिल्क साड्यांची नवीन लेटेस्ट डिझाईन. पेशवाई सिल्क साडी ही एकदम सॉफ्ट आहे. या साडीवर खूप सुंदर अशी मोराची, कैरीच्या पानाची डिझाईन आहे. साडीची बॉर्डर ही एकदम उठावदार असते. साडीची बॉर्डर ही गोल्डन कलरमध्ये आपल्याला पाहायला मिळते. ही साडी अंगावर घातल्यानंतर खूप सुंदर दिसते. ही साडी दिवसभर घालण्यासाठी खूप सुंदर ऑप्शन आहे. तुम्ही घातली तर दिवसभर तुम्हाला कम्फर्टेबल वाटते. या साडीची साधारण किंमत तुम्हाला 2000पासून ही पेशवाई सिल्क साडी मिळते. तुम्ही कधीच पाहिले नसतील एवढे कलरमध्ये आता पेशवाई सिल्क साडी आपल्याला मिळत आहे. ही साडी अंगावर घातल्यानंतर एकदम स्टँडर्ड दिसते. पूर्वी राजघराण्यातील महिला, श्रीमंत महिला अशा साड्या या आवर्जून घालत असे. सेलिब्रिटीजपासून ते ॲक्टर्स, मराठी ॲक्टर्स, सिनेस्टार सर्व महिला अशा साड्या एखाद्या कार्यक्रमासाठी, पार्टीवेअरसाठी घालताना दिसून येत आहेत. मैत्रिणींनो, तुम्हीच का उशीर करता? मग नक्कीच तुमच्याकडे सुद्धा अशी एखादी साडी तर नक्कीच असू द्या. पेशवाई सिल्क साडी तुम्ही दिवाळीसाठी, भाऊबीजसाठी नक्कीच घाला. घातल्यानंतर खूप सुंदर दिसते. या पेशवाई सिल्क साडीवर तुम्ही महाराष्ट्रीयन ज्वेलरी कॅरी केलात तर खूप सुंदर दिसते. विशेष करून तुम्ही महाराष्ट्रीयन मोत्याची नथ, चंद्रकोर टिकली लावल्यामुळे तुमचा लुक हा खूप सुंदर दिसतो. तुम्ही असा लुक एखादी वेळेस तरी नक्की ट्राय करून पहा. मैत्रिणींनो, या साड्या आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.